बाबू, आराध्या, ये इकडे. श्री स्वामी समर्थ. बाबू सावलीत हो. हाय, लाईक केलंय, धन्यवाद. राजभाऊ धन्यवाद. काम संपले नाही अजून, काम चालूच आहे. झाले आता. धन्यवाद राजभाऊ लाईक केल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन आले असेल त्यांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi चॅनल आहे आमचं. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन भेट द्या. व्हिडिओ कसे वाटतात नक्की बघा. राम राम दाजी. राजभाऊ राम राम घालताय तुम्हाला. नमस्कार राजभाऊ.
काय चाललंय? हाय. Ashwini Somoshi म्हणून आमचं चॅनल आहे, कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की भेट द्या. लाईव्ह आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. नामदेव भाऊ नमस्कार. हाय. आमचे व्हिडिओ बघतात का? कसे वाटतात व्हिडिओ नक्की सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. मानसी भाऊ नमस्कार. नवीन आहात का? कुठं आहात तुम्ही? भाऊ कुठं आहात तुम्ही? तुमचे कॉमेडी व्हिडिओ असतात Ashwini Somoshi या चॅनलवर, नक्की जाऊन बघा. कसे वाटतात तेही सांगा कमेंट मध्ये. नमस्कार. अ दादा तुमची लाईव्ह कधी असते? दादा तुमच्या लाईव्हचा टाइम काय असतो? असं काही नाही, येत नाही म्हणजे असं काही नाही, लाईव्हचा टाइम माहित नाही नाहीये मला. नमस्कार. डबल एट के दादा तुमच्या लाईव्हचा टाइम माहित नाही मला, असं काही नाही, येत नाही म्हणजे. आणि काल गावावरून फोन आला होता, भरपूर वेळ फोनवरच गेला, म्हणजे जास्त वेळ फोनवरच बोलण्यात गेला. हो का, ठीक आहे ठीक आहे. आणि म्हणजे कधी पण येतात म्हटलं, काम चालू असतं तर कळत नाही, टाइम असलं कसं आपण बघतो, बघायला होतं.
असं काय नाही का तुमचंच आम्ही लाईव्ह बघत नाही. आम्ही म्हणजे जेवढ्यांची माहिती आहे ना आपल्याला, आता आपल्या पूर्ण युट्यूब फॅमिलीची जेवढे जेवढ्यांची माहिती झालेली आहे ना लाईव्ह कधी, आम्ही सगळ्यांच्या याच्यावर दोन दोन मिनिटं तरी जातो, म्हणजे हे करतो. असं काही नाही का तुमच्या याच्यावर येत नाही. टाइम माहित नाही, म्हणजे टाइम नसतो त्याच्यामुळं. नको ते लाईव्ह ते त्यांचा टाइम नाही आहे लाईव्हचा. लाईव्हचा टाइम माहित असेल तर नक्कीच येऊ. आणि जसं समजा कधी असेल तर नक्कीच येत जाऊ. लाईव्हचा टाइम आहे, तुम्ही एक लाईव्ह इतर वेळेस कधीही घेत जा लाईव्ह, पण फिक्स करा जा, जेणेकरून आम्हाला लाईव्ह यायला म्हणजे बरं पडेल. म्हणजे आम्हालाच नाही तर बहुतेक जण आपले जे आपल्याला बघतात ते बहुतेक जण येत जाईल. म्हणजे असं टाइम एक फिक्स केलं. बाईक ना इकडं
केवढे पाहिजे?
चढ चार आणते मसाला चटणी चहा कसं होतंय इकडे ठेवा. एक दिवस thank you. चल चल खाली चल, ऊन लागते लई. हो इथं नाही बसायचं बाबा, उन्हात नाही बसायचं, खाली चल चल चल.
सावलीत खेळते, सावलीत खेळते.
हा मिरच्यांचा भाव इकडं दादा इकडं एकशे सॉरी दोनशे दोनशे ऐंशी रुपये किलो मिरची आहे. हे म्हणजे तिखट पण नाही आणि जास्त फिक्या पण मीडियम मध्ये आहे, पण कलर आपल्या कलर साठी व्यवस्थित. बाळा चल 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 खाली चल. नाही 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 बसायचं नाही बाबा, चल
थांब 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 थांब.
चल पटकीने. श्री स्वामी समर्थ सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. चला पटकीने, ऊन किती लागतंय.
गावाला कसे आहे, बेडकी मिर बेडगी मिरची म्हणतात तिला, म्हणजे जास्त कलर पण कलरची आहे, तिखट नाही जास्त. भाज्याही म्हणजे मापात होतात, आम्हाला जास्त तिखट नाही लागत भाज्या. दे इकडे माझ्याकडे चल. आम्हाला भाज्या जास्त तिखट नाही लागत म्हणून. अं, खूप महाग आहे. हो, महाग तर आहेच आहे, यावेळेस तर स्वस्त आहे, दोनशे ऐंशी रुपये किलो इकडं. एक वर्षी मी घेतले होते तेव्हा सहाशे रुपये किलोने घेतले होते, सहाशे रुपयाने घेतले होते, सहाशे रुपये किलो. आता जरा स्वस्त झाल्या, घेऊन ठेवल्या. तरी काही काही ठिकाणी तीनशे रुपये किलो आहे, त्या हिशोबाने थोडे महाग कमी जास्त करून दोनशे ऐंशी रुपये किलोने घेतले होते मी. मला चल आते. एकशे ऐंशी रुपये हे तुमच्या स्वस्त आहे मग, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये स्वस्त आहे, आमच्याकडे महाग आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्यासाठी डोशाचं भिजत घालते, डोशाचं भिजत घालते उद्यासाठी. उडदाची डाळ घेतली, बॉईल राईस म्हणून हा तांदूळ आहे, तो दोन दोन ग्लास घेतले, छोटे ग्लास आहे. आणि आपल्या खायचा तांदूळ दोन ग्लास टाकते, म्हणजे एक ग्लास उडदाची डाळ घेतली, त्यात चार ग्लास तांदूळ घेतले. दोन प्रकारचे तांदूळ टाकले, म्हणजे इकडे हा तांदूळ भेटतो बॉईल राईस म्हणून मी इकडला टाकला हा. काका आले, नमस्कार काका. काका नमस्कार.
तुम्ही कशा आहे?
तू मागू सगळे बरे आहे. तू आत्या करत होते त्यांच्या.
हा?
हो का, तिखट असते का मिरची? पण तिखट भाऊ मी तिखट जास्त घेतच नाही, म्हणजे तिखट आम्ही जास्त खातच नाही, त्या आम्हाला तिखट जास्त जमत नाही. नमस्कार ताई, नमस्कार दादा. काका नमस्कार. काका नंतरच्या लाईव्ह बघितलेलं मी, म्हणजे लाईव्ह आल्यानंतर तुम्ही जेव्हा मला टाइम भेटले तेव्हा बघितले, मस्त आवाज काढतात. ते काय कॅमेरामॅन, कॅमेरा भाऊ.
ओके आहे. हो का, मस्त. आम्ही पण मस्तच आहे. हाय राजू भाऊ, हाय म्हणतात.
काय?
राजू भाऊ, झाला का नाश्ता वगैरे? काका, तुमचा झाला का नाश्ता? काका, बाळू भाऊ, तुमचा झाला का नाश्ता?
आई ती प्लेट देतो.
ओ बाळा. हम्म?
ती प्लेट दे.
नमस्कार ताई. स्वाती ताई, कशाला?
दे.
स्वाती ताई नमस्कार.
मला नुसती
झाला का ताई तुमचा चहा नाश्ता?
मला नुसती चाललं.
मस्तच लागत का?
हातावर भरून दिले यातला.
हो झाला. काकांचा नाश्ता झालाय. माझी उद्याच्या नाश्त्याची तयारी आहे. डोशाचं भिजत घालते. मला पाणी सांडलं. उद्याच्या नाश्त्याची तयारी म्हणजे थांब ना, मी देते ना. एकदा झाला का मग आता दुपारचा टाइम होईल. दुपारचा टाइम होईल आता काकांचा. स्वातीताई काकांना नमस्कार घालताय. लाईव्ह आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. स्वातीताई, तुमच्याही लाईव्ह असण्या येत असते, म्हणजे जास्त दुसऱ्यांचे पण लाईव्ह चालू असते, मग तुमच्या याच्यावर पण येत राहतो आम्ही. तुम्ही पण बिझी झाल्यात आता. बाळा, सांडेल पाणी.
नाही सांगणार. नाही नाही.
बस तेवढंच का, आता जास्त नको. बस झालं बरं का?
हा बस. मला काय लागते नुसती.
हो ना,
हा तेव्हा मी बाई
हं. चल.
साईड आहे. मला तुझे खाऊ.
लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
माझे बघा, मी दुपारचं जेव्हा लाईव्ह घेत राहते ना, मिस्टर म्हणते पॉवरफुल काका नमस्कार. जेव्हा मी दुपारी लाईव्ह घेत राहते ना तेव्हा मी मशीनवर इथे काम करत असते. काम करता करता इथे मोबाईल ठेवते खिडकीत, खिडकीत मोबाईल असतो माझा आणि काम चालू असतं माझं. आता झालं, घरातले काम सगळे उरकले, जे कपडे वगैरे सगळे झाले, बाळा कपडे वगैरे भांडी झालं. मग त्याच्या नाश्त्याची तयारी सुद्धा म्हणजे हे केलं, डोशाचं भिजत घालून ठेवलं. काका नमस्कार. कोण आहे, ताई का दादा आहे? ताई का दादा आहे? कोण आहे, शिल् शिल्पा ताई आहे का दादा आहे? तुमचे झाले का शेतातले काम? मी ताई आहे. नमस्कार आई. अहो तुम्हाला कालीच्या शेंड्या आवडल्या ना, आता केस मोठे झाले तिचे, कालचे शेंड्या मोठे झाले आता, म्हणजे एक वर्षांनी भरपूर दिवस झाले कापले नाही, कापायचे गावाला जाताना. नमस्कार. हॅलो पिल्लू, तुला म्हणते हॅलो पिल्लू,
हॅलो,
गुड मॉर्निंग म्हणा त्या काकांना, त्यांना सगळ्यांना good morning.
good morning.
Shakti Kapoor पण नमस्कार. हो हो, शक्ती कपूर, शक्ती कपूर, तेच तेच नाव नव्हतं येत मला. हो मला हो मला खूप आवडते. हो का, तिच्या कोण शेंड्या आवडते का तुम्हाला? दोन शेंड्या आवडतात त्यांच्या. चलते, म्हणजे मोठ्या मुलीला आणायचा टाइम झाला. नमस्कार अजय दादा. हो ते ते कामावर आहे, ते पण रिप्लाय देत आहे तिकडनं. बघताय लाईव्ह आहे ना, बघताय ते पण.
आले मी.
आली कशाला आली तू इथंच आमची मी दिदीला आणायला गेलो.
चालू
त्या म्हणते ना तू तुझ्या शेंड्या आवडतात त्यांना.
आई तुम्ही
तू पण आमच्या थांबशील नाही संध्याकाळी. मोठ्या मुलीला आणायला जायचं टाइम झालाय, बारा सव्वा बारा वाजता शाळा सुटते, कधी कधी बस भेटत नाही.
मी तुझ्या आणि तुझ्या सोबत येणार आहे.
कशी माझ्यासोबत चालतंय. सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
Thank you.
I got it.
Thank you दिसतात तुम्ही. तुम्ही पण तुम्ही खूप छान दिसतात.
Thank you.
तुम्ही पुढे येते गेल. बाय बाय शीतल, बाय स्वातीताई, बाय बाय स्वातीताई, बाय. काळजी घ्या सर्वांनी सर्वांची. मी बंद करते आता लाईव्ह. मोठ्या मुलीला आणायला जायचे स्कूलमध्ये.
Sorry, sorry.
चालते, बाय बाय सर्वांना.
Bye bye. How are you?
Live आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
सॉरी का तुमच्या होता तेव्हा कपडे धुत होते काका आलो प्रयत्न केला आल्यानंतर मी फोन करायला होते तुम्हाला. का काकांचा फोन येत होता का तुम्हाला? माझं पण कधी कधी असंच होतं, गावावरून कोणाचे फोन आले का मोबाईल इकडे राहतो आणि मग बाथरूम मध्ये असले का कळत नाही. आराध्या आहे हो, मी बघितलंय काय म्हटलंय क्यूट दिसतंय ताईंना. तेच मी म्हटलं तुम्ही पण छान दिसताय म्हणून. तुम्ही पुढं तुम्ही पण माझ्यापेक्षा तर छानच दिसता ताई, शिल्पाताई.
Sorry.
हो दादा चालतंय तर बाय, मग पुन्हा भेटूया. बाय सर्वांना.
Bye.
Okay पिल्लू.
Thank you.